तर मित्रांनो, बराच वेळ झाला खुशीचा आग्रह चालला आहे की माझा व्हिडिओ काढा, मला राष्ट्रगीत म्हणायचं आहे. तर चला आपण तिचं राष्ट्रगीत ऐकू, कसं म्हणता येईल काय ते. हं? म्हणते ना, मग त्यांना सांग चुकलं तर हसू नका म्हणून सांग त्यांना, सांग ना मी राष्ट्रगीत बोलते, चुकलं तर हसू नका म्हण. हं, सांग, बोल. आता आता म्हणत होती ना तू राष्ट्रगीत म्हणायचं आहे म्हणायचं आहे. हं? सांग ना त्यांना, त्यांना मी सांगतो तसं सांग मित्रांनो. <laughs> म्हण ना, सांग सांग ना बाई.
तुम्ही जन गण मन अधिनायक कल यमुना गंगा उत्कल जल ते तनंग तब शिव आशीष मागी बाये जल ते तो दाता पंजा घुसून गाना जल ते तो दाता तेल कल यमुना गंगा उत्कल जल ते तनंग जल ये जल हे जल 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 ये.
<laughs> हे बरोबर म्हटले का तू?
हा.
हा, कोणी शिकवलं असं?
हा. तेच
कोणत्या टीचरने शिकवलं?
आणि त्या आणि त्या डोरेमॅचे सण.
हा, दोडंब्याच्या टीचरने? राष्ट्रगीत असं राहतं का? इकडं बघ वरती.
मग कसं कसं?
हम्म, मग तुला मी शिकवतो आज संध्याकाळी. हा, चला बाय बाय कर आता.
Bye bye. <laughs>